औरंगजेबला चार मुली होत्या. त्यातलीच एक मुलगी म्हणजेच झीनतुन्निसा. ही मुळात पाहिली तर खूप शांत स्वभावाची होती. जेव्हा औरंगजेब वार्धक्याकडे म्हणजे उतरत्या वयाला वळला तेव्हा तो त्याच्या आठवणीमध्ये हरवून जायचा. त्याने दख्खनवरती चढाई करण्यासाठी आणलेले पाच लक्ष सैन्य तसेच चार लाख जनावरं, एकाहून एक सरस असे सरदार होते. भक्कड असा पैसा होता. त्याच्या मदतीने महिमा करून त्याने सुरुवातीला स्वतःचा संसार थाटला. त्याने आपल्यासोबत जे सैन्य आणले होते त्यांची मुले देखील इथेच जन्मली आणि आत्ता मोठी देखील झाली होती. ऊन, वारा, पायी प्रवास, कधी तंबूमध्ये राहायचे तर कधी उघड्यावरती झोपावे लागायचे. मराठ्यांच्या भीतीने वावरत होते. जसा तो दख्खनवरून संभाजी महाराजांना संपवण्याच्या उद्देशाने आला होता तसा तो खूप मोठ्या आठवणीमध्ये गुमसुद्धा राहायचा. वार्धक्य म्हणजे उतरत्या वयामध्ये अतिश्रम आणि सव्वीस वर्ष घोडदौड यामुळे औरंगजेब शरीराने आणि मनाने खूप थकलेला होता. तसेच वाकलेली मान होती, कृश झालेले शरीर होते आणि त्याभोवती असलेल्या सुरकुत्या, डोळ्यावरती झालेली काळे गोल असे घेर, तसेच गाल आत गेलेले होते. अशा बेसूर रूपामध्ये दिसत होता. त्याने सैन्यावरतीही हवा तेवढा प्रबल राहिलेला नव्हता. एके दिवशी तो नमाज पडून झाल्यावरती ती आपली मुलगी झीनतुन्निसा तिला निरोप पाठवतो, कारण तीच त्याच्यासोबत राहत होती. शिवाय त्याची लाडकीही होती आणि तीच त्याची लहान मुलासारखी काळजी घ्यायची. झीनतुन्निसा औरंगजेबच्या तंबूमध्ये आली. सलाम ठोकून बसली. बसताना तिच्या डोक्यावरील ओढणी खाली पडली तेव्हा ती ओढणी घेण्यासाठी खाली वाकली तेव्हा तिच्या डोक्यावरील पांढरे झालेले केस औरंगजेबला दिसतात. आपली मुलगी आत्ता वार्धक्याकडे झुकली आहे हे पाहून त्याला वाईट वाटते. हळूच आवाजामध्ये तो आपल्या मुलीला म्हणतो, माफ करना शहजादी, आपकी इतनी उम्र हो गई, फिर भी हम आपकी शादी नहीं कर पाए. नेहमी औरंगजेबबरोबर असायची. ती औरंगजेबची काळजी करायची. तिला औरंगजेबची प्रत्येक गोष्ट पटत होती असंच नाही, तरी देखील ती त्यांना कधी विरोध करत नव्हती. आपल्या वडिलांच्या तोंडातून हे शब्द ऐकून ती आपल्या वडिलांना म्हणाली, ऐसा क्यों कह रहे हैं अब्बाजान, मेरी ज़िंदगी तो आपका ख्याल रखने के लिए हुई है, इससे ज़्यादा पाक काम क्या होगा.
नहीं बेटी, आपकी बहन ज़ेबुन्निसा हमारे कैद में ही मर गई. हमारे हर बेटे ने हमसे बगावत की है. ये तख्त हासिल करने के लिए हमने हमारे भाइयों को, उनके बच्चों को मरवाया है. हे सारे ऐकून झीनतुन्निसा दुःखी झाली, पण तिने हे आपल्या चेहऱ्यावरती दाखवले नाही. पुढे तो तिला सांगू लागला, एखाद्या शैतानालाही सुद्धा वाटेल एवढी दुःखद मौत संभाला दिली. तेव्हा मला असे वाटले होते की आता आमच्या भीतीने सगळे मराठा आमच्यापुढे गुडघे टेकतील, पण तसं मात्र झालं नाही. पण त्या संभाच्या मौतचा उलटा असर झाला. त्यांनी तर वेगळीच जंग चालू केली. राजाराम मर गया तो उनकी पत्नी तारा रानी हमारे आगे खड़ी हो गई. त्यानंतर त्याने आपल्या मुलीला हेही सांगितले, आमची सर्वात मोठी चूक होती की शिवा आणि त्यांचा मुलगा आग्र्याला आमच्याकडे कैद होते तेव्हाच त्यांना मारायला पाहिजे होते. ते जर आमच्या कैदेतून सुटले नसते तर आज आमचे पूर्ण मराठा साम्राज्यावरती इतकं झटावं लागलं नसतं. त्याने आपल्या लेकीला हेही सांगितलं, आपल्या इस्लाम धर्मामध्ये पुनर्जन्म हे मानत नाहीत, पण जर तसं काही पुनर्जन्म असेल तर पुन्हा या दख्खनच्या पहाडीत शिवासारख्या, संभासारख्या मराठा लोकांशी लढायला जाणार नाही. की ती मुलगी औरंगजेब सोबत शेवटपर्यंत होती. मराठी साम्राज्यामध्ये ही तिने एक दान खूप मोठे आहे. औरंगजेबच्या चार मुली होत्या. त्यात पहिली झेबुन्निसा, दुसरी झीनतुन्निसा, तिसरी जुबेदाउन्निसा, चौथी मेहरुन्निसा. झेबुन्निसा अगोदरपासून बंडखोर होती. त्यामुळे ती औरंगजेबला हमेशा विरोध करायची. तिने खगोलशास्त्राचा अभ्यास केला होता. ती उत्तम अशी कवयित्री होती. तिचं हे असं वागणं, कविता करणं औरंगजेबला आवडत नव्हतं. औरंगजेबच्या दुसऱ्या मुलीचा जन्म झीनतुन्निसा. तिचा जन्म औरंगाबाद म्हणजेच आत्ताचे संभाजीनगर इथेच महाराष्ट्रात झाला होता. तेव्हा औरंगजेब दख्खनचा सुभेदार होता. झीनतुन्निसा हिच्या वयाची चाळीस वर्ष दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरातच गेली. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवरून आला तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसाने दिल्ली सोडली आणि दक्षिणेच्या दिशेने निघाली.
ती आपल्या वडिलांवरती प्रेम करणारी अशी एक मुलगी होती. मराठ्याच्या दृष्टीने महत्त्वाची कामे तेव्हा करत छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा शाहू हे दोघे या औरंगजेबच्या कैदेत सापडतात. शाहू महाराज कैदेत असताना झिनतुनिसा त्यांचा खूप सांभाळ करते. कोणत्याही प्रकारचा टोकाचा अन्याय होऊ देत नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षाचे होते. त्यावेळी त्यांची खूप काळजी घेते. औरंगजेब हा खूप क्रूर होतात. त्यांनी आत्तापर्यंत खूप क्रूर कार्य केली होती. ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. औरंगजेबचे सगळेच तिला पटत होते असे नाही, पण ते सगळं औरंगजेब सारखं करणं हे तिला भाग होते. वीस फेब्रुवारी सतराशे सात औरंगजेबचा या महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर जवळजवळ ती चौदा वर्ष जिवंत होती, पण ती मुघल साम्राज्याची पडझड सांभाळू शकली नाही. औरंगजेबच्या मुलांपैकी सगळ्यात छोटा मुलगा ती जास्त जीव लावायची. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ असणाऱ्या दर्यागंज भागात तिने उभी केलेली एक मस्जिद आहे. तिने आपल्या वडिलांकडून हुंड्याची रक्कम घेऊन बांधली आहे. तिने अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा बांधले आहेत. शाहू महाराज सात वर्षाचे असल्यापासून औरंगजेबच्या कैदेत होते. त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा अत्याचार होऊ दिला नाही. तसेच धर्मपरिवर्तन पण होऊ दिले नाही. आईसारखे प्रेम दिले. या कारणाबद्दल तिच्या मृत्यूनंतर सतराशे एकवीस सालानंतर साताऱ्याजवळ शाहू महाराजांनी बेगम मशीद नावाची मशीद बांधली. अर्थातच झिनतुनिसा बेगम या नावाने बांधली आहे. जसा औरंगजेब क्रूर होता तशी त्याची मुलगी मराठा साम्राज्यासाठी एक देवदूत ठरली. जसे काट्यांमध्ये गुलाब उगवले तसे औरंगजेबच्या त्या क्रूर साम्राज्यामध्ये उगवलेले एक शांत फूल होते, ज्यांनी शाहू महाराजांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळ केला. संभाजी महाराजांना देखील जेव्हा जीवघेण्या वेदना दिल्या जात होत्या तेव्हा तिला खूप दुःख होत होते, पण ती वडिलांच्या पुढे काही बोलू शकत नव्हती. ती फक्त त्यामुळे बेदारच नजरेने पाहत होती.